तू खूप सुंदर एक वाक्य वापरलं, ते म्हणजे या देशात शेतकऱ्यांना आणि जवानांना मुलगी मिळत नाही लग्नासाठी. तर मला असं वाटतं हे खूप सुंदर प्लॅटफॉर्म आहे की तू त्या जवानांच्यासाठी, त्या जवानांच्या वतीने दोन शब्द बोलावं की काय ती व्यथा आहे नेमकी, की खरंच असं महाराष्ट्रात होतं हे वास्तव आहे.
महाराष्ट्रातला पश्चिम महाराष्ट्र हा भाग असेल किंवा उत्तर महाराष्ट्र हा भाग असेल, म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर हा भाग असेल किंवा नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव हा भाग असेल, की इथे खूप मोठ्या प्रमाणात सैन्यामध्ये मुलं जॉईंट होतात. आणि कित्येकदा असं होतं की त्या मुलांचं ना शाळेपासूनच एक स्वप्न असतं की मला देशासाठी काहीतरी करायचं आहे आणि देशसेवेसाठी मला लढायचं आहे. मग ते स्वतःच्या प्राणांची तमा बाळगत नाही, स्वतः अहोरात्र कष्ट करून ते काय म्हणतात, ते एक पद घेतात किंवा ती पोस्टिंग घेतात.
पद घेतात.
पण जेव्हा लग्नाची वेळ येते तेव्हा कित्येकदा मुली नाकारतात अशा फौजींना किंवा अशा शेतकऱ्यांना की नाही, काय करतो मुलगा, तर तो फौजीमध्ये आहे, तर मग आम्हाला नको. का? तर त्यांचा वेळ त्यांना मिळत नाही किंवा त्यांचा सहवास त्यांना लाभत नाही. पण मी असं म्हणते की हा चित्रपट बघा, या चित्रपटातून तुम्हाला नक्कीच फौजी हे फक्त आपल्या कुटुंबासाठी नाही तर देशासाठी लढत असतात ही जाणीव करून देणारा हा चित्रपट आहे. म्हणजे माझं एक खूप सुंदर वाक्य आहे या चित्रपटामध्ये की फौजीच्या घरची लक्ष्मी व्हायला सुद्धा नशीब लागतं, आणि हे वाक्यच खूप लाख मोलाचं आहे. जिथे आपण म्हणतो की फौजी हा लाखांमध्ये एक असतो, पण फौजीची पत्नी ही 10 लाखात एक असते.
करेक्ट.
तर ही जाणीव करून देणारा हा चित्रपट आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमचं नशीब खऱ्या अर्थानं अजमवायचं असेल तर फक्त स्वतःसाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी जगणाऱ्या मुलांना तुम्ही पसंत करण्यापेक्षा अशा एखाद्या मुलाला पसंत करा की जो देशासाठी लढतो, स्वतःच्या सगळ्या सुखांचा त्याग करतो आणि तो देशासाठी मृत्यू जरी समोर दिसला तरीही बाकीच्या कुठल्याच गोष्टींची तमा बाळगत नाही, कुटुंबाची तमा बाळगत नाही आणि तो लढतो.
क्या बात आहे.
तर अशा मुलाला जर तुम्ही पसंत केलं तर मला असं वाटतं तो भगवान परमेश्वर सुद्धा तुम्हाला खूप मोठ्या मनानं खूप मोठे आशीर्वाद देईल.
अगदी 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 अगदी.
आणखी.